A B C D लावते, बोलत बोलत लाव ना मग.
हम्म. एक अमेरा, एक ऑरेंज.
हां, ओ ऑरेंज.
ऑरेंज.
ए नाही, ओ नाही.
नाही, मला नाही गळाला
नाही, हां बसले, राहू दे राहू दे, बसलं बसलं बस.
हे काय गलाय आउट. हे बघ आउट.
हाऊस आहे, एच फॉर हाऊस.
हे बघ आपला हाऊत आहे आवता.
हां, हे आपला हाऊस आहे, बरोबर.
आपला गळा उडून नाही जात.
नाही जात नाही जात. हा लाव पटकन हाऊस, एच फॉर हाऊस. हां
आपण
बसलं बसलं.
एक डायफोन
झायलोफोन, बरोबर.
मला डायफोन.
हाय तुझा पण आहे.
Green
Queen, Q for queen.
green. एक I हत्ती.
E for elephant. उलटा लावलाय, तिकडे तोंड कर ना. हां तसं कर, लाव. हां बरोबर.
एक काय बॉल. आपला बॉल नाही.
आता काय, आता काय घेतलं? बी फॉर बॉल.
बॉल बॉल.
बोलत बोलत म्हणायचं, बोलत बोलत लावायचं पिल्ला. सॉरी.
एक P.
F for fish, बरोबर.
आप्पा गलापती दादूनी फिरानी.
डॅडूने पण फिश आणली होती.
हा हा.
हे काय आहे?
टेबल बी
टेबल व्हेज नाही, V for vegetable.
काय monkey.
M for monkey.
हा
तू कर, दुसरं लाव, ते माहिती आहे मला ग्रेप्स बस आहे, दुसरं लाव. हां दुसरं घे आता, चल.
हा.
आता काय आहे?
हे गलत आहे गलत.
घरटं आहे. घरट्याला काय म्हणायचं?
पेन पेन.
काय घरट्याला काय म्हणायचं?
दीदी फक्त ते ऐकत आहे
पक्ष्याच्या आई राहते तिथं, पण काय म्हणायचं काय इंग्लिशमध्ये घरट्याला?
गळताला
नेस्ट म्हणायचं.
ने दीदी ऐकत आहे.
आई असेल आता तिकडं, तू हे कर,
कुठं आता
घरट्यामध्ये असेल ग, केळीच्या झाडावर आहे ना घरटं, त्याच्यात आहे.
त्याच्यात
हां
फक्त की
आता काय आहे?
मेहमान.
विमानाला काय म्हणायचं?
दादू मेहमान बघतो.
डॅडा विमानाने जातो ना?
हम्म.
हां, विमानाला इंग इंग्लिशमध्ये काय म्हणायचं पिल्लू?
I I मालकी
आईस्क्रीम येते, पण आधी विमानाला काय म्हटले सांगितलं नाही.
I pink.
काय?
Yellow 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 yellow
yellow. yellow yellow, हां, येल्लो कलर. आता काय पण तुझ्या हातात काय आहे?
I मला यावा.
हां, राहू दे राहू दे, मी परत लावते. हां, मला समजलं, आईस्क्रीम बरोबर लावले. दुसरं घे आता, चल.
हे काय हे काय?
काय आहे? बरोबर. बोल ना, काय काय आहे ते सांगायचं मला, कसं समजणार? P A for, P for,
Apple. दुकान.
P P P. हां, जे फॉर जोकर माहिती, पण पीला काय तू म्हटली नाही. विमानाला काय म्हणायचं?
मी दुकान बघितलं होतं.
बरं, जोकर. ते काय आहे?
दुक दुक गाडी.
जुगजू गाडीला काय म्हणायचं?
मी दुक दुक गाडीवर बसली होती.
बसली होती.
हम्म.
जुगजू गाडीला काय म्हणायचं?
Ten.
Train, very good. आता काय ते?
ओल ओल.
उल्फ. मराठीत काय म्हणतात ग उल्फला?
मी ओल बघितलं होतं.
काय म्हणाय?
काय?
काईट. हां, पतंग उडवा लागली का लगेच?
हा. इथून.
आता काय राहिलं? सन. झालं फिनिश?
होता. हा. A B C K L M N
काय म्हणाले? एबीसीडी म्हणाली? परत म्हण बघू.
A I J K L M N.
aaru, झालं ना सर्व लावून? बघू. अरे वा वा, छान. aaruसाठी क्लॅप, aaruसाठी क्लॅप क्लॅप. छान छान aaru, छान लावले, मस्त.